प्रिय Ujjwal Nikam साहेब, पहिल्यांप्रथम तर तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद. अभिनंदन यासाठी की भारतीय जनता पार्टी यासारख्या एका मोठ्या पक्षाकडनं आज तुम्हाला मुंबईमध्ये खासदारकीसाठीची उमेदवारी जाहीर झाली, तुम्ही ती एक्सेप्टही केली, उद्या तुम्ही खासदार देखील व्हाल, त्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद यासाठी की गेले दीड दोन वर्ष या महाराष्ट्रावर जी एक शंकेचं सावट तुम्ही घातलं, तुमच्या चर्चांमधून येऊन जे तुम्ही सांगायचे, जे तुम्ही बोलायचे, त्याच्याबद्दल लोकांच्या मनात जी शंका असायची की अरे हे Ujjwal Nikam बोलतायत की भाजपचे कोणी प्रवक्ते आहेत, तर ती शंका आज तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रावरनं दूर केलीत आणि तुम्ही त्यांना ह्या शंकेचं निरसन केलं आणि खात्रीने सांगितलं की हो, मी खरोखर भाजपवासीच आहे. मी जेव्हा या चॅनलची सुरुवात केली होती दीड दोन वर्षापूर्वी, त्यावेळेस जेव्हा ह्या डिबेट्स होत होत्या की ह्या जी सत्तांतर झालं, शिवसेनेचे आमदार फुटले, ते भाजपसोबत मिळाले, नंतर सत्ता स्थापन झाली, यामध्ये संविधानिकदृष्ट्या काय चुकीचं आहे काय बरोबर आहे, यासाठी ही गोष्ट मांडण्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडण्यासाठी मी हा चॅनल सुरू केला. आणि त्यावेळेला आमच्यासाठीचे इनपुट्स होते हे तुमच्यासारखे सिनियर ॲडव्होकेट आणि वकील हे जे असतात ते, त्यावेळेला तुमची जी वाक्य असायची ती ऐकतानाच मला हे वाटायचं की काहीतरी गडबड आहे. कारण जी गोष्ट सामान्य माणसाला, माझ्यासारख्या कायद्याचा थोडाफार अभ्यास केलेल्या एखाद्या व्यक्तीला समजू शकते, ती गोष्ट तुम्ही प्रखरपणे स्पष्टपणे मांडत का नाही आहात, त्याचं उत्तर मला आज मिळालं. आता उद्देशून म्हणजे खरं तर Ujjwal Nikam यांना उद्देशून माझं एवढंच वाक्य, कारण मी एक सामान्य नागरिक आहे जो यूट्यूबवर छोटे मोठे व्हिडिओ टाकत असतो, त्यामुळे ते माझ्यासारख्याचे व्हिडिओ बघतील असं मला वाटत नाही. आता इथून पुढचं जे काही मी बोलणार आहे ते उद्देशून असणार आहे महाराष्ट्रातल्या तुमच्या जनतेला. खरं तर Ujjwal Nikam यांनी हे जे काही केलं, त्यांनी ज्या खासदारकीची उमेदवारी मिळाली, याच्यात मला काहीच आश्चर्य वाटलं नाही. त्यांनी भाजपची उमेदवारी घेतली यातही काही आश्चर्य वाटले नाही. तसंही आमच्यासारख्यांना त्यांच्याबद्दल शंका होतीच आणि आता ती खात्रीने सिद्ध झालं की ते भाजपवासीच आहेत. याआधी देखील महाराष्ट्रातील एक सिनियर I S officer जे आहेत, महिला आहेत त्या, त्यांनी असं सांगितलं होतं की एकोणीसशे ब्याण्णव साली जेव्हा आम्ही लबासनामध्ये म्हणजे लाल बहादूर शास्त्री अकॅडमीमध्ये जिथं I S I P S यांच्यासारख्यांना एक इंडक्शन केलं जातं, त्यांचं ट्रेनिंग दिलं जातं, तिथे आम्ही होतो आणि बाबरी मस्जिद पडली आणि आम्ही केशरी रंगाचे पेढे खात होतो, लपून लपून आम्ही ते पेढे खाल्ले होते. आता इतके वर्ष सर्व धर्मसमभाव, संविधान याला आदर्श मानणाऱ्या ह्या व्यक्ती आज जेव्हा भाजपचं सरकार आहे, भाजपकडनं तिकीट मिळत आहेत, त्यावेळेला या अशा गोष्टी बोलू लागलेत. त्यामुळे संघाने इतकी वर्ष प्रत्येक क्षेत्रामध्ये जी आपली माणसं पेरलीत, ही माणसं आता उघड उघडे बोलू लागली आहेत. फरक फक्त एवढाच, सामान्य जनतेला यांचा खरा चेहरा माहीत नव्हता. आता व्हिडिओ Ujjwal Nikam यांच्याबद्दल चालला आहे, त्यामुळे सव्वीस अकरा साली महाराष्ट्रावर, मुंबईवर जो आघात झाला होता, जो टेररिस्ट अटॅक झाला होता, त्याबद्दल बोलणं तर आलंच. यावेळची एक Ujjwal Nikam यांची मी एक गोष्ट फक्त तुम्हाला सांगतो आणि थोडं तुम्ही रिलेट करू शकता की Ujjwal Nikam यांचं हे नातं किती जुनं असू शकतं भाजपसोबत. Ujjwal Nikam जेव्हा सरकारी वकील होते त्यावेळेला तुम्ही एक गोष्ट तर ऐकली असेलच की काँग्रेसच्या काळामध्ये अतिरेक्यांना बिर्याणी खायला दिली जात होती, कसाबला मटन बिर्याणी खायला दिली जात होती. तुमच्याबरोबरच आमच्या घरचेसुद्धा, इतरांचेसुद्धा, माझ्या स्वतःच्या घरचेसुद्धा मला हे सांगायचे की काँग्रेसच्या काळामध्ये काँग्रेसने मुसलमानांना, दलितांना अगदी लाडवून ठेवलं होतं. याचं उदाहरण काय तर अतिरेक्यांना बिर्याणी खायला घालायचे.
हे वाक्य सर कोणी सगळ्यात प्रथम पेरलं होतं तर ते होते Ujjwal Nikam. आणि हे वाक्य पूर्णपणे खोटं आहे. म्हणजे कसाबला मटन बिर्याणी दिली जात होती, इनफॅक्ट कसाबने मटन बिर्याणी मागितली होती, हे खोटं वाक्य मी स्वतः बोललो आहे. आणि त्याचं कारण होतं की कसाबला जे इमोशनल बॅकग्राऊंड मिळत होतं ते मला तोडायचं होतं, असं Ujjwal Nikam म्हणाले होते. आता सध्या Ujjwal Nikam यांनी कसाबला फाशीपर्यंत पोहोचवलं ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ही गोष्ट तुमच्यापैकी किती जणांना माहीत होती की Ujjwal Nikam हे खोटं बोलले होते? तो प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की त्यांचं तेच वाक्य आजपर्यंत अमित शहा, योगी आदित्यनाथ हे त्यांच्या प्रचारामध्ये काँग्रेस मुसलमानांचं कसं लांगुल चालन करतं हे दाखवण्यासाठी वापरतात. मग आता तुम्ही विचार करा, मला काहीच म्हणायचं नाही आहे. Ujjwal Nikam यांचं भाजपशी नातं किती जुनं असू शकतं? आता सव्वीस अकराचा मुद्दा निघालाच आहे तर तुम्हाला माझ्याकडनं एक चांगलं सजेशन आहे. श्याम मीरा सिंग हा एक यूट्यूबर आहे, ह्याच्या यूट्यूबवर हू किल्ड हेमंत करकरे ह्या नावाचा एक व्हिडिओ आहे. तुम्हाला लिंकमध्ये मी तो व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देतो. तो व्हिडिओ फक्त एकदा जाऊन पहा. अनेकांना पटेल, अनेकांना नाही पटणार, पण त्यात काही शंका ज्या उपस्थित केल्यात त्या तुम्ही पहा आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला त्याचाही व्हिडिओ कसा वाटला आणि माझाही व्हिडिओ कसा वाटतोय. पण हा सगळा होता इतिहास. आता वर्तमान असं आहे की Ujjwal Nikam हे भाजपच्या चिन्हावर लढणार आहेत आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंतचे जे तीन उमेदवार भाजपने डिक्लेअर केलेत मुंबईतले, त्यातले हे पहिलं मराठी नाव आहे. त्यामुळे इलेक्शनमध्ये काय होईल ते आपण पाहूच पुढे काय होतंय ते, पण तुम्ही फक्त याच्यावर थोडासा विचार करा. आणि मी जे म्हणालो की अशा व्यक्ती ह्या जोपर्यंत स्वतःचं सरकार येत नाही तोपर्यंत संविधान, सेक्युलरिझम, सर्वधर्म समभाव इतर अनेक बुरखे घालून आपल्यातच वावरत असतात. पण जेव्हा त्यांच्यासारखं स्वतःला अनुकूल असं सरकार येतं त्यावेळेला त्यांचा खरा चेहरा समोर येत जातो. यावर तुम्हाला देखील विवेचन ऐकायचं असेल तर राजू परुळेकर सरांचं एक व्हिडिओ आहे, मला जर लिंक सापडली त्याची तर मी तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो व्हिडिओ देखील बघा. आणि पुढची एक महत्त्वाचं अपील जे मला तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे मतदान करा. महाराष्ट्रातले दोन टप्पे आता झालेले आहेत, पण आत्तापर्यंत असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये मतदान कमी होतं आहे. हे मतदान कमी होऊ देऊ नका. मतदान तुम्हाला ज्याला करायचं आहे त्याला करा, फक्त नोटा दाबू नका. कारण सध्याची वेळ अशी आहे, म्हणजे ही माझी रिक्वेस्ट आहे, कारण सध्याची वेळ अशी आहे की आर या पार, एक तर हे किंवा ते या पद्धतीचे इलेक्शनही होणार आहे. त्यामुळे नोटाला मतदान देऊन आपलं अमूल्य मत वाया घालवू नका. कोणालाही द्या, पण मतदान करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.